पक्षावर तुमची नाराजी आहे, नेमकं काय झालं तुम्ही अशा प्रकारे?
पक्षावरती माझी नाराजी नाहीये. पहिली गोष्ट एक की पक्षावरती माझी नाराजी नाहीये. पक्षातले काही नेते, काही म्हणजे स्पेसिफिक नेते आणि त्यांच्या ऐकणारे काही कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या बाबतीत माझी नाराजी आहे. काल जे निरीक्षक आले होते भागवतजी कराड, त्या प्रक्रिया ही पारदर्शकपणे झाली नाही आणि त्या प्रक्रियेमध्ये संबंधित आमच्या म्हणजे आम्हाला वगळता अमोल बालवडकर असेल, श्याम देशपांडे असेल यांचं नाव घ्यायचं नाही असे कार्यकर्त्यांना फोन केले गेले, कार्यकर्त्यांवरती दबाव टाकला गेला. तर यांनी निश्चितपणे माझ्यासारखा कार्यकर्ता दुखवलेला आहे की बाबा तुम्ही आम्हाला मान सन्मान पण देत नाही, आम्हाला बहिष्कृतची वागणूक आपण इच्छुक झाल्यामुळे आम्हाला मिळत आहे. दहा वर्ष मी पक्षासाठी काम केलं, तर अशा गोष्टी होत असेल आणि पक्षश्रेष्ठींनी मला असं वाटतंय की या विषयामध्ये दखल द्यावी. ही पुण्याची संस्कृती भारतीय जनता पक्षाची संस्कृती नाही, कारण आपल्याला जो निर्णय घ्यायचा आहे, ज्याला उमेदवारी द्यायची त्याला पक्ष उमेदवारी जेव्हा देईल, पण हा जो मधला प्रवास आहे याच्यामध्ये इच्छुक कार्यकर्त्याला दुखावणं, इच्छुक कार्यकर्त्याला बहिष्कृत करणं ही खऱ्या अर्थाने ही स्वाभिमानाला ठेस पोहोचवणारी गोष्ट आहे.
कोण करते हे सगळं? कोण करते? नाव घ्या. नाव नाही.
आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या चुकीची गोष्ट होत आहे. त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून ही गोष्ट होत आहे. गेले दोन महिने मी इच्छुक झाल्यापासून माझ्या कार्यक्रमाला कोणी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जायचं नाही असं स्पेसिफिक प्रत्येकाला प्रेशर करून सांगितलं जात आहे. ते मी दोन महिने ठीक आहे, मला याच्यामध्ये काही राग येण्याच्या गोष्टी नाही, पण दुःख वाटतं, वाईट वाटतं की की आज माय भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेतोय, समोर हजारो नागरिक येतात, भारतीय जनता पक्षाच्या सर्वच नेत्यांची नावं टाकतोय, पण दुर्दैव आहे की माझ्या व्यासपीठावरती कुठल्याही भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी सुद्धा येत नाही. ही खऱ्या अर्थाने एक वाईट वाटणारी गोष्ट आहे, ती मी व्यक्त करतो.
का तुमच्या बाबतीत असं होत असावं?
नाही मग
का होत असावं?
का होतं हाच मला प्रश्न पडलेला आहे, म्हणून तर मी इथं आलो की इच्छुक होणं म्हणून माझ्यासाठी हे सर्व गोष्ट. मी इच्छुक आहे म्हणून मला बहिष्कृत वागणूक मिळत आहे, इच्छुक आहे म्हणून हे चुकीच्या पद्धती भारतीय जनता पक्षाची जी लोकशाही आहे पक्षांतर्गत ती कुठंतरी तोडली जाते.
पक्ष बदलणार. दोन हजार
पक्ष
तुमच्यावर जो काही
दोन हजार एकोणवीस ची पुनरावृत्ती होणार का?
पुण्यात
ज्या पद्धतीने मेधाताईला त्यांच्यावर अन्याय झाला त्याच पद्धतीने आता अमोल बालवडकरांवरती अन्याय सुरू आहे का? आणि तुम्ही कसं शांत राहणार?
अन्याय खरं तर आईवडिलांनी अन्याय आणि स्वाभिमानी राहण्यासाठी शिकवले, अन्यायाच्या विरोधात लढलं पाहिजे. पण मला असं वाटतं की पक्षावरती माझा अजूनही विश्वास आहे, पक्षांच्या नेत्यांपर्यंत, वरिष्ठ नेत्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचावी यासाठी मी या गोष्टी आज खऱ्या अर्थाने आपल्यासमोर बोलतोय.
तुमच्यावर जो काही होतंय तुम्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना कळवण्याचा प्रयत्न केला काय?
नाही, पण ती तीच पुनरावृत्ती.
त्याच्याकडे काय उत्तर आलं?
सत्तावीस तारखेला मी रावसाहेब दानवेंना, बावनकुळेंना, आदरणीय देवेंद्रजींना त्या ठिकाणी पत्र मेल केलेला आहे. गेल्या दोन महिन्यामध्ये जे काही पक्षाची संस्कृती आहे माझ्यावरती, मी इच्छुक झाल्यापासून माझ्याकडे बघण्याचा सगळ्यांचा, त्या ठिकाणी सगळ्यांचा म्हणण्यापेक्षा स्पेसिफिक आमचे नेते आणि त्यांच्या जवळच्यांनी एक वेगळी यंत्रणा या भागामध्ये लावली माझ्या मतदारसंघामध्ये, तेव्हा अमोल बालवडकरांना बहिष्कृतच करा, म्हणजे बहिष्कृत मला पक्षातून बहिष्कृत केल्याची मला वागणूक मिळत आहे.
तुमचे फ्लेक्स लागल्यानंतर आता चंद्रकांत दादांचे पण
मग तुम्ही पक्षात का मग बहिष्कृत आहे तुम्ही तर मग पक्षात का? बहिष्कृत आहे तर पक्षात
मी पक्षातून नाही बहिष्कृत, काही लोकांनी ते डाव चालवलेला आहे. पक्षाच्या बाबतीत माझी भूमिका तशी नाहीये. पक्षावरती माझा विश्वास आहे अजूनही, कारण या पक्षासाठी मी दहा वर्ष झाले अतिशय सक्रियपणे काम करत आहे. मला अजूनही आशा आहे.
तुम्ही काय म्हणले
बरं, आता तुम्ही
तुमच्यावर जो अन्याय होतोय,
की मेधाताई
इथले स्थानिकच आहात,
चंद्रकांत पाटलांना तुमची भीती वाटते का सर?
भावनिक होत्या आणि तुम्ही ऍक्टिव्ह आहे.
हे सगळं केलं जातंय तुमच्या बरोबर पक्षातल्या लोकांकडून. चंद्रकांत पाटील भेटायत की जर तुम्हाला उमेदवारी भेटेल असं त्यांना काय भीती वाटते?
त्यांनी पण आता फ्लेक्स लावायला सुरुवात केली आहे.
हा, ते ते भीतात ना भीतात त्यांच्याबद्दल मी नाही सांगू शकत. मी माझ्या बाबतीत सांगू शकतो की मी कोणाला भीत नाही.
तुम्ही
तुम्ही इथले
तुम्ही सगळ्या बाजूने
तुम्ही काय म्हणले की
स्थानिक आहात
तुम्ही सगळ्या बाजूने सक्षम आहात म्हणून तुमच्यावर अन्याय होतोय का?
मेधाताई
काय म्हणले?
मतदारसंघाच्या दृष्टीने तुम्ही सगळ्या बाजूने सक्षम आहात म्हणून तुमच्यावर अन्याय होतोय का?
मी सक्षम आहे मी म्हणण्यापेक्षा मी मगाशी दाखवलं की बाबा एवढी जनता माझ्या पाठीशी आहे, मी इच्छुक उमेदवार आहे आणि मला इच्छुक होते ना. खिलाडू वृत्तीने जर तुम्ही निवडणूक घेतली असती तर कदाचित हे विषय नसता आला. माझ्या खांद्यावरती हात ठेवून माझ्या कार्यक्रमात आले असते तर कदाचित त्यांचं मोठेपण अजून ते मोठे झाले असते. पण ह्या सर्व गोष्टी करून निश्चित ते मोठे नेते झालेत, पण ते त्यांचं मन संकुचित आहे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळले.
जनाशीर्वाद मेळावा घेणार आहे, तर तुमची काय भूमिका स्पष्ट करणार आहात किंवा काय पुढचा निर्णय घेणार आहात?
का भाजपचाच तो मेळावा असणार?
मी अमोल बालवडकर फाउंडेशनच्या माध्यमातून हा मेळावा घेत आहे. तसंही माझ्या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचा कोणताही नेता येत नाही, त्यामुळं केवळ अमोल बालवडकर फाउंडेशन, माझे मित्र परिवार, माझे सर्व बंधू, माझ्यावरती प्रेम करणारी जनता ही त्या मेळाव्याला असणार आहे.
चिन्ह नसणार बॅनरचं, त्यावर झेंडा, बॅनर, चिन्ह काहीच नसणार.
अमोल बालवडकर फाउंडेशनच्या, कारण नेते जर आले उद्या देवेंद्र आले तर मी चिन्ह लावल ना. माझ्या कार्यक्रमाला जर कोण पक्षाचे येत नाही, नेते येत नाही म्हणून पक्षावरती माझी नाराजी नाहीये, पण हा कार्यक्रम वेगळा आहे, हा मी दरवर्षी घेतो. अमोल बालवडकर फाउंडेशनच्या नावाखाली मी काय आजचा कार्यक्रम नाही, गेली दहा वर्षाची माझी परंपरा आहे. त्यामुळे अमोल बालवडकर फाउंडेशनच्या माध्यमातून हा मी कार्यक्रम घेतो.
तुम्ही इथले स्थानिक लोकप्रतिनिधी.
त्यात काही निर्णय जाहीर करणार किंवा पुढची भूमिका स्पष्ट करणार?
शहराध्यक्ष काय म्हणतात?
हम्म?
शहराध्यक्ष काय म्हणतात? तुम्ही शहराध्यक्षांना जर भेटले असाल, बोलले असाल.
शहराध्यक्षांना पण मी या गोष्टी कळवल्या आहेत. शेवटी काय झालंय की बाबा जे काही नेते जे कोण हे करत आहे त्यांची पोच ही दिल्लीपासून आहे. त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता असेल किंवा शहराध्यक्ष असेल त्यांना कोण बोलणार
मध्यंतरी मध्यंतरी देवेंद्र फडणवीस पण
देवेंद्रांशी बोलणं झालंय का काय? तुमच्या
तुमच्या तुमच्या मतदारसंघात तुम्ही ज्या नेत्यांवर टीका करतात त्या मतदारसंघात केंद्रीय मंत्री देखील आहेत.
आले होते पुण्यात.
त्यांच्यापर्यंत तुम्ही तुमची जे तुम्हाला होणारा त्रास आहे तो तुम्ही त्यांना
ते पण दिल्लीपर्यंत आहे.
भावना पोहोचवली का?
सांगितलंय.
नाही, त्यांच्यापर्यंत पण मी अजून पोहोचवलं, कारण मला सगळ्यांची भूमिका माहिती आहे की बाबा जे चंद्रकांत दादा वरिष्ठ नेते आहेत, भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते आहेत आमच्या महाराष्ट्रातले, त्यांच्या बाबतीत मी तक्रार कोणाला करावी, कारण मुरली आदरणीय मुरली अण्णांची माझी या बाबतीत भेट झालेली नाहीये, पण त्यांनाही तक्रार मी करू शकत नाही, कारण त्यांची मी अडचणी समजू शकतो.
किती दिवस तुम्ही आता वाट बघणार आहात?
हा,
आचारसंहिता कधीही लागू शकते, तर तुम्ही काय अल्टिमेटम दिलंय पक्षाला?
मी काय वाट बघू, मी तिकिटाची वाट पाहतोय. मला आशा आहे की बाबा तिकीट भेटेल मला भारतीय जनता पक्षाचं.
हा,
नाही भेटलं तर पुढचा पर्याय काय?
नाही भेटलं तर
मी अजून तर विचार, मला शंभर टक्के विश्वास आहे की मला तिकीट भेटणार आहे.
प्लॅन बी आहे.
पण पुढचा पर्याय.